चला आज बनवूया एकदम झटपट आणि टेस्टी अशी डाळ खिचडी. पचायला पण एकदम हलकी आहे. तर त्यासाठी आपण इकडे एका बाउलमध्ये घेतलेत एक वाटी हे बासमती तांदूळ आहेत. तर हे वाटणीनेच आपण मेजरमेंट घेऊया. ज्या वाटीने एक वाटी बासमती तांदूळ घेतले, तुम्ही तुमच्या आवडीचा तांदूळ इथे वापरू शकता. तुकडा तांदूळ वापरला ना बासमतीचा, यात वाडा कोलम कुठलाही घ्या तुमच्या आवडीचा तरी चालेल. जेवढे आपण तांदूळ घेतले तेवढीच हे मुगाची डाळ घेतली. आता हे दोन्ही मिक्स करून घ्यायचे आणि याला आपण स्वच्छ एक दोन पाण्याने छान असं धुवून घ्यायचं आहे, कारण याला ना पावडर लावलेली असते डाळीला. तर स्वच्छ असं धुवून घेऊया. डाळ तांदूळ धुवून घेतल्यानंतर आपण कुकरमध्ये हे काढून घेऊया. त्यानंतर याच्यात आपल्याला दोन ग्लास पाणी टाकायचे आणि याच्यात अर्धा चम्मच हळद टाकायची. मिक्स करून घेऊया. आता इथे ना बघा हळद मी तुम्हाला हवं असेल तर टाका, कलर छान येतो याचा आणि छान दिस हे होतं, त्यामुळे मी टाकली थोडीशी. झाकण लावूया आणि याच्यात दोनच शिट्ट्या करायच्या आता. आता इकडे मी दाखवते तुम्हाला, फक्त मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, दोन टम मीडियम साईजचे टमाटे होते ते बारीक चिरले, तीन हिरव्या मिरच्या आणि लसूण ठेचून घेतलाय, कोथिंबीर, कढीपत्ता. मिरच्या ऑप्शनल आहेत, तुम्हाला हवे असतील तर टाका, यात तर तुम्ही स्किप करू शकतात. कुकर आपल्या इकडे पूर्णपणे थंड झाले बघा. आता मी खोलून दाखवते तुम्हाला. डाळ तांदूळ दोनच शिट्ट्यामध्ये एकदम व्यवस्थित असे गाळ झाले बघा. आता याच्यात आपल्याला एक ग्लास इथे पाणी टाकायचे. पाणी गरम करूनच घ्यायचंय, थंड पाणी टाकायचं नाही याच्यामध्ये. गरम पाणी टाकले मी आणि एक ग्लास आपण पाणी टाकले. आता फक्त हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचंय आणि याला साईडला ठेवून द्यायचं आपल्याला. तिकडे आपण घेतली कढई, कढईमध्ये टाकूया दोन चम्मच तेल. तेल जास्त नाही वापरायचं आपल्याला इथे. तेल गरम झालं की एक चम्मच राई, राई थोडीशी तडतडली की लगेच एक चम्मच आपण जिरे टाकूया. त्यानंतर हिरव्या मिरच्या, ठेचलेला लसूण, लसूण ठेचलेला तेलात परतला ना तर खिचडीला खूप छान अशी चव येते. कढीपत्ता, थोडंसं हिंग टाकूया. त्यानंतर आपण आपला कट करून घेतलेला कांदा आहे ना तो टाकायचा आहे. तर गॅसची फ्लेम मी इथे थोडी फास्टच ठेवली.
कांदा आपल्याला छान असा गुलाबी रंगावर फ्राय करून घ्यायचा आहे. तर फास्ट गॅसवरच आपण हे फ्राय करून घेऊया. एकदम झटपट बनणारी आहे आणि तुम्हाला ना खायला पण एवढी टेस्टी लागते ना गरमागरम. तर कांदा बघा आपला छान असा फ्राय झालाय. त्यानंतर आपण टमाटे टाकूया. टमाटे पण आपल्याला दोन ते तीन मिनिटासाठी छान सॉफ्ट करून घ्यायचं आहे. टमाटर दोन तीन मिनिटं झालं सॉफ्ट झालं बघा. त्यानंतर लाल मिरची पावडर टाकली एक चम्मच, हळद टाकायची. लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीने टाका, तिखट कमी जास्त तुम्हाला हवं आहे त्याप्रमाणे. त्यानंतर कोथिंबीर टाकूया आणि मसाले सगळे एकाच मिनिटभर असे छान परतून घ्यायचेत आपल्याला. त्यानंतर आपण डाळ तांदूळ शिजवून घेतलेत ना ते टाकायचेत. ते बघा, तर आपण पाणी याच्यात टाकले ना त्यामुळे याच्यात आता नंतर पाणी टाकायची अजिबात गरज नाही पडणार आपल्याला. चवीप्रमाणे मीठ टाकायचे, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण डाळ शिजताना मीठ नव्हतं टाकलं, त्यामुळे मी इथे चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकून घ्यायचंय. आता इकडे बघा मी कसुरी मेथी घेतली. तर कसुरी मेथी ना गरम करून घ्यायची तव्यावर. आता पावसाचे दिवस आहेत ना, ती थोडीशी अशी दबल्यासारखी होती ना, आणि अशी तव्यावर गरम करून घेतली ना दोन मिनिटासाठी, तर बघा एकदम अशी बारीक चुरली जाते. आणि कसुरी मेथीनी टेस्ट खूप छान येतो खिचडीला आणि ही हेल्दी पण आहे आणि कसुरी मेथी आयुर्वेदिक पण आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता दोन ते तीन मिनिटासाठी आपण याला ना झाकून ठेवूया.
हे बघा, दोन तीन मिनटं झालेत. आता याला आपण ना तुपाचा तडका देऊया. तुम्ही हवं तर तेलाचा देऊ शकता, काय हरकत नाही. तर इथे आपण दोन चम्मच तूप गरम करून घेतलंय. तर याच्यात टाकायचं आपल्याला लाल मिरची पावडर एक चम्मच आणि दोन ते तीन हिरव्या लालवाल्या मिरच्या घेतल्यात. तर गरमागरम हे तेल याच्यावर आपल्याला तूप सोडायचे. गॅस मी बंद केला आता. भरपूर अशी कोथिंबीर टाकूया. एक वेळा मिक्स करून घेऊया. एकदम झटपट, साधी सोपी, पचायला हलकी अशी आपली ही डाळ खिचडी तयार झाली. गरमागरम वाफळती छानपैकी थंड पाऊस पडतोय मस्त आणि गरमागरम खिचडी लोणचं पापड बरोबर एन्जॉय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.